<clears throat> वाखरी गावचे ग्रामदैवत भैरवनाथ चरणी नतमस्तक होऊन सुरुवात करतो की आज एक वाखरी गावाला एक 5 ते 10 वर्षातून एक त्याची एक आलोक ढेकळे म्हणून एक आर्मीत भरती झाला आहे. तो एकदम आनंद होतोय की लहानपणी माझ्याबरोबर वावरत होता तो आणि दुसरा एक लहान मोन्या आणि सोन्या काहीतरी असं ह्यो आणि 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 अनिकेत दोघं व्यायाम करायचे माझ्याबरोबर. पण त्याची पोस्ट वाचल्यानंतर आनंद मनाला इतका आनंद वाटला की असं वाटलं त्यानं आत्तापर्यंत जो व्यायाम केला किंवा त्याच्या आईवडिलांनी काय त्याला हे दिलं आहे त्याचं हे झालं, सातत्याने त्याला फळ मिळालं त्याच्या मेहनतीचं. दुसरी गोष्ट की सगळ्या गावाने रात्री ठरवलं की त्याचा सत्कार घ्यायचा. ही मनाला ही आनंदाची आपल्या गावासाठी बातमी आहे की त्याचा सगळ्या गावाने मिळून सत्कार घेतला. एकदम ही म्हणजे 10 वर्षातून हा पहिल्यांदा फौजी होतोय आपल्या गावात. 10 वर्ष आत्ताची पिढी तुम्ही बघताय, कोण फोनमध्ये बघताय, कोण इकडं तिकडं काय चालू आहे सगळं, पण त्याचं मनापासून कौतुक करेल तेवढं कमीच आहे. माझ्या वतीनं व माझ्या मित्रपराच्या परिवाराच्या वतीनं आणि वाखरी ग्रामस्थांच्या वतीनं मी त्याचं मनपूर्वक अभिनंदन करतो. धन्यवाद.
आता बोला, तुम्हाला आली आली.
आत्ता एवढं सांगितलं प्रस्ताविकामध्ये आपल्या गावचे पैलवान जयदीप गायकवाड यांनी सर्वांना कल्पना दिली की अलोक शामराव ढेकळे पाटील यांची भारतीय आर्मी दलामध्ये त्यांना प्रवेश मिळाला आहे, ॲडमिशन मिळालं आहे. त्याबद्दल आपण आज खरं म्हणजे वाखरी गावामार्फत त्यांचं नागरी या ठिकाणी सत्कार घेत आहे. खरं म्हणजे सैन्य म्हणजे फौजी म्हणजेच आर्मी हे क्षेत्र असं आहे की अत्यंत सुंदर, पवित्र आणि देशासाठी एक संरक्षण करणारं हे क्षेत्र आहे. अशा या आर्मी क्षेत्रामध्ये आपल्या गावचा एक युवक तरुण कार्यकर्ता या ठिकाणी भरती होत आहे. हे गावाला एक भूषण आहे. खरं म्हणजे सांगितलं, अलीकडच्या या काळामध्ये सैनिक भरतीमध्ये जाणाऱ्या मुलांची संख्या फार कमी झालेली आहे दिवसेंदिवस. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, जसे शैक्षणिक क्षेत्रामध्ये, क्रीडा क्षेत्रात, इतर शेती क्षेत्रात किंवा अन्य क्षेत्रामध्ये मुलं चमकतात, परंतु आर्मी हे एक असं आहे की देशाच्या सीमेवरती जाऊन आपलं भारतीय लोकांचं हे संरक्षण करणारं एक क्षेत्र आहे. जसं शेतकरी हा अन्नधान्य पिकून समाजाचं पालनपोषण करतो, अशाच पद्धतीने जवान लोक देखील सीमेवरती आपलं अहोरात्र संरक्षण करतात. पूर्वी शास्त्रींनी सांगितलं होतं, लालबहादूर शास्त्री, जय जवान जय किसान ही अत्यंत महत्त्वाची घोषणा आहे. अशा ह्या जवानामध्ये आपल्या गावचं भूषण हे अलोक, खरं म्हणजे त्याचं वय नाही इतकं म्हणजे भरती होण्याचं, पण तरी पण त्याच्या सुदैवाने किंवा त्याच्या नशिबाने आणि गावच्या एक आपल्या सर्वसामान्य लोकांच्या एक भवितव्याच्या दृष्टिकोन तो आज प्रवेश होत आहे. त्याबद्दल वाखरी गावाच्या वतीने सर्वांचा त्याचा आपण नागरिक सत्कार घेत आहे. तर आम्हाला धन्य आहे, भूषण आहे. अशी वेगवेगळी मुलं वाखरी गावातली वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चमकावेत आणि त्यांनी आपलं भावी आयुष्य उत्तम तऱ्हेने घालावं आणि गावाचं नाव अधिक मोठं करावं ही आम्हाला आपण आपल्याला तुम्हाला सदिच्छा देतो. तुमच्या पुढील भावी शिक्षणासाठी आमची शुभेच्छा देतो आणि अशीच या वाखरी गावातली दिवसेंदिवस मुलांची संख्या या ठिकाणी वाढावी एवढी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करून मी थांबतो. जय हिंद, जय भारत.
नमस्कार. आज वाखरी गावचा एक सोनेरी दिवस म्हणावा लागेल. एक 10 वर्षानंतरचा आज दुष्काळ पुसण्याचं काम जर केलं असेल तर ते आलोक ढेकळेच्या माध्यमातून केलं. आणि करताना एक सांगायचं झालं तर आज त्यांच्या घरातलं एकुलता एक मुलगा सोन्या, त्याचं कुठं अजून एक 5-7 महिने झालं ह्या गोष्टी थोडं निदानाचा विषय झाला, तरी पण आपल्याच घरातला दुसरा पोरगा मिलिटरीत जाण्यासाठी एक आईवडिलांची थोडी मानसिकता चुलत्याची सगळ्याच वयाचं थोडं ही होईल, पण ह्या सगळ्या गोष्टींवर मात करून काय नाही एक आपल्याला मातृभूमीची सेवाच करायची हा एक मनात ध्यास घेऊन ह्या जी लोकांनी किंवा ह्याच्या आईवडिलांनी जो ह्यो काळजाव दगड ठेवून ही लावण्याचा प्रयत्न, एक देशासाठी सेवा करण्याचा जी एकदम नियोजन केलं आणि त्याला ते प्रेरणा देण्याचं काम केलं, त्याबद्दल प्रथमतः मी त्याचे आईवडील आणि घरचे आजी आजोबा चुलत्यांचा मी आभार मानतो. खरोखर शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी म्हणतात तसं खरोखर तुमच्या पोटी हा हिरा जन्माला आला आणि एक गावची नाही तर देशाची सेवा करण्याची त्याला संधी मिळाली. हे लय मोठं भाग्य आहे, हे कुणाच्या पण नशिबात नाही, पण आज आलोकच्या रूपानं त्याला ती सेवा करण्याची संधी मिळाली. त्याबद्दल आलोकचे, त्याचे वडील, त्याचे आई आणि त्याचे घरचे सर्व कुटुंबाचे मी वाखरी ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो.
बोला बोला.
प्रथमतः वाखरीचे ग्रामदैवत भैरवनाथ व या परिसरातील सर्व जमलेले ग्रामस्थ, तसंच जर पाहिले तर देशाची सेवा करायला संधी मिळणं कुठल्याही रूपाने ते गावचं लौकिकच असते. अशा परिस्थितीत एक कुटुंबातील त्यांचा तसा दुसरा मुलगा हरवला, परंतु त्या सर्व कुटुंबियांनी या सर्व दुःखातून विसरून या ठिकाणी दुसरा मुलगा देशाच्या सेवेकरता थोडक्यात पाठवला. अशा परिस्थितीत हे कुटुंब सर्व अर्थाने भूषणावं आहे, हे सर्व ग्रामस्थांना वगैरे सर्वांना माहीत आहे. तरी अशा कुटुंबाचा सर्वांनी स्वीकार करून या ठिकाणी देशाची सेवा करण्यासाठी आलोकला संधी मिळाली, त्या संधीचं त्यांनी सोनं करावं एवढी मी भैरवनाथचरणी प्रार्थना करतो व माझे दोन शब्द संपवतो.
नमस्कार. आलोक शामराव ढेकळे हा याचे नाव मी ग्रुपवर ऐकलं, म्हणजे पाहिलं आणि त्या ग्रुपवर पाहिल्यानंतर मला एक असा अभिमान वाटला की मी एसटीतच होतो, त्याचे वडीलही एसटीतच होतं आणि ते त्याचा इतका मला गर्व आहे की मी ते त्याचा खंडाळा डेपोत ग्रुपवर त्याचं अभिनंदन केलं आणि गावातही अभिनंदन केलं आणि त्याला असंच हे व्हावं ही एवढी हे करतो.
हॅलो बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. भैरवनाथाच्या चरणी माझा शतशः नमस्कार. माझा भाचा आलोक शामराव ढेकळे हा कार्यरत झाला, हा मला मोठा गर्व आहे. आमच्या घराण्यात माझे 5 भाऊ, 5 भाचे, त्यातून एक हरपला आणि दुसरा हिरा जन्माला आला, ह्याचा मला अभिमान आहे. आणि हे सगळं झालं, हे सगळं वाखरी गावच्या बंधू भगिनींच्या आशीर्वादाने. सगळ्यांचा आशीर्वाद या घराच्या पाठीशी असावा आणि आलोकला सगळ्यांनी भरभरून प्रेम करावं, त्याच्यामागं सगळ्यांचे आशीर्वाद असावे आणि त्याचे हे कार्य पूर्ण व्हावे, सिद्धीत जावे, हीच मी भैरवनाथाचरणी प्रार्थना करते आणि आलोकचे अभिनंदन करते.
अजून कोण महिलांपैकी बोलणार आहे? या पुढं उभा राहा. आलो उभा राहा.
सगळीच उभी राहा.
राहू दे तसाच. पुढं जागी उभी तेवढी पुढे की त्या म्हणजे या साईडला तू, या साईडला ये. आणि थोडी तू पुढे ये की तायडे.
मोन्या, ते तुम्ही दोघे उठ की शिवा. काके उठा की समजीत तरी तुम्ही बाया होय ताई जावा की समजीत. जा की पुढे तू. होय, उठा की तुम्ही दोघं. बुके दे की इकडे.
अरे काय अचानक काय जाणार या मोन्या आजच आहे.
होय, योगाना ना ये की. संकेत कुठे? कुठे गेला?
असेल की बाहेर.
या की दोघं जण या. या या की. हा, या तर. या. ये की पुढे संकेत. निलेश.
उठाय पोरांनो. राजाभाऊ.
ए, राजू ये इकडं. ये राजा बाबू.
ए सचिन, तांबे पाहून उठ. ए पप्पू दादा, उठ. तू उठ तर दुसऱ्याला बोट जा. तू उठायच ठेवलं ना, दुसऱ्याला बोट जा. तिथे उठा की आपण ना एक पुढं. आणि
सगळेच आता या सगळ्यांचा ग्रुप, सगळ्यांचा ग्रुप घेऊ आता, सगळेचे आता.
अशी सगळी आली पाहिजे.
सगळे असे सगळे मागे राऊंड थांबा, राऊंड थोडं मागे सर.
मागे सरून
सगळ्यांना घेणार, थोडं पाठीमागे सर, राऊंड थांबा थोडं, सर पाठीमागे, पाठीमागे पाठीमागे सर, पाठीमागे.
भैया. पूर्ण व्हिडिओ आला पाहिजे.
पूर्ण घेणार आहे, थोडंसं पाठीमागे बस. सगळे राऊंड घेतोय, एक मिनिट शॉर्ट मध्ये.
ए चला की.